अरे वा, एका झटक्यात. आता vlog बनवतोय ना, सांग माझ्याबद्दल काहीतरी
हा. H Apam C C Apam.
दोन शब्द. हा ॲपम, तो ॲपमच आहे. लाव मम्मा दे, शिकवते तुला कसं लावायचं. हे बाई, हे असं इथे ठेव, ठेव इथे खाली ठेव. हां, आता हे असं लाव.
हा.
हम्म, लाव
हे.
लाव. उलट आहे थांब. हे बघ असं असं टर्न कर त्याला, फिरव. गुड बॉय. थांब मम्मा, मम्मा हेल्प करते तुला. अरे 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 अरे, हा अरे हां दाब. आता मला हे वॉटरमेलन कापून दे, मला खायचं आहे.
हा. हा.
काप मस्त, कटिंग करा, टू पीस कर त्याचे.
हा.
अरे वा, एका झटक्यात. मी खाव.
हा.
हां
अप्पा.
नाही आप्पा नाही. आता मला हे दे.
हा.
अं, हे काय आहे?
अप्पम अप्पम S
हे काय आहे? ॲपम नाही आहे ते, ऑरेंज आहे. orange पण ते कटिंग करून.
C T I T T
काय काय tree? हा अच्छा अच्छा, ते पान आहे, त्याला ट्री बोलतात. हा पान आहे ते.
हा.
ठीक आहे ठीक आहे, ट्री तर ट्री. हां वाव, मस्त लागतं.
नाही नाही C C C C C C
अच्छा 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 अच्छा, का शी का? अच्छा हे दे, हे खाऊ, तू खाते. हां हां, मम्मा हे खाते. हां
हा.
मस्त आहे रे.
असत
हा छान आहे. आता ग्रेप्स आणि ग्रेप्स कुठे पडलेत? काय रे देवा, पसारा बघा आमच्या घरातला. खेळणीचा अजून तो बॉक्स तर ओपन व्हायचा बाकीच आहे, एकच झालाय हा.
दे नाही नाही
हा हा
तो श श
काय हे पॅनो, ही चटई पण काढली आहे, सर्व पडलंय असं इकडे तिकडे. आता हे भरणार कोण?
दे दे दे
आमचं गोकुळ आहे हे, गोकुळ. हा बाबा हा, हात काढ कॅमेऱ्यावरचा, चांगला दाखवायचं सगळं. हम्म. हम्म.
अच्छा अरो
कोणी टाकलाय पसारा गाडू?
पप्पा
हा पप्पा नाही, पप्पा गेला ऑफिसला आहे. दे मम्माला, दे मोबाईल. मम्मा दाखव, मम्मा दाखव, मम्मा.
नाही पप्पा
ॲपम, हा ॲपम. आता vlog करतोय, आता vlog करतोय, <laughs> आता vlog बनवतोय ना, सांग माझ्याबद्दल काहीतरी
हा. एच अप्पा हदन
आता तू ब्लॉग बनवतोय, मम्मा बद्दल काहीतरी सांग काय दोन शब्द.
स स स पप्पा.
हा ॲपम, तो ॲपमच आहे. आणि हे काय आहे? तर अथांगने आमच्या थोडासा ब्लॉग बनवलाय, तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेडी होतोय तो माझ्यासोबत सगळं शूट करण्यासाठी. काय माहिती रेडी होतोय की नाही, की नखरे करून दाखवतोय मला. हा अथांग, हा काय माझ्यासोबत करणार का नखरे करून दाखवणार?
हा. एके.
नखरे, हा ते बघा नखरे. इकडे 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 ये. काय करून दाखवणार?
एके.
नखरे, नखरे करून दाखवणार.
हा. हा.
चालेल, ह्याचे आपण नखरे आता बघूया.
हा.
आपल्यासोबत ब्लॉग नाही करणार आहे, नखरे करणार आहे, है ना आता?
हा.
तर आता मी रात्रीच्या जेवणाची सुरुवात करायला घेतली. म्हणजे जेवण माझं बऱ्यापैकी अर्धं झालं होतं. म्हणजे मी भाजी करून घेतलेली, चपात्या करून घेतलेल्या आणि डाळ करायला घेतली. म्हणजे क तिखट डाळ माझी झालीच होती. तर ही तिखट डाळ आहे आणि त्याच्यामध्ये ना वा चमच्याच्यामध्ये काळं दिसते ते कोकम आहे. तर आमच्याकडे ह्या ह्या डाळीला तिखट डाळ बोलतात, मसाल्यातली असते ती डाळ. आणि काही जण ह्या डाळीला आंबट डाळ म्हणून ओळखली ओळखतात. तर ह्याची रेसिपी मी माझ्या N R J queen या चॅनलवर अपलोड केली आहे. तर ती लिंक आहे ना मी कमेंट बॉक्समध्ये देते, जर तुम्हाला त्याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये चेक करू शकता. आणि त्याच्यासोबत मग मी बटाट्याची कापं पण करणार आहेत. कसं मला ना जास्त करून म्हणजे मला सवयच झाली आहे की काही दररोज म्हणजे जेवताना काहीतरी तळलेला पदार्थ म्हणजे असं क जेवताना असं तोंडाला पाहिजे असतो मला काहीतरी खायला. तर काय मी केलं नसेल, पापड पण भाजला नसेल किंवा काही दुसरं केलं नसेल ना, तर मी ते पाच रुपयाचे चिप्स असतं, चिप्सचं पॅकेट आहे ना ते आणून खाते. मला असं मजा येते, मला काय माहीत नाही, असं नुसतं मला जेवायलाच जमत नाही. आणि आता डाळ उकळून झालेली आहे आणि आता मी भात आहे ना तो धुवून घेते, तांदूळ घेतला आहे आणि आता तो धुवून वगैरे स्वच्छ करून आता गॅसवर ठेवून देते शिजायला. आणि आता बटाट्याची कापं करायला घेते मी. आणि ह्या ब बटाट्याची कापाची रेसिपी पण मी N R J queen या आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केली आहे. म्हणजे मी कुळथाची पिठी आणि बटाट्याची कापं अशी ही रेसिपी केली होती, असं मी कंबाईन रेसिपी ती टाकलेली आहे. आणि आता मी कापं करायला घेते. तर मी ह्याच्यात चण्याचं पीठ घेतलं आहे, थोडा रवा घेतला आणि मालवणी मसाला टाकून आहे ना ती कापं चांगली अशी सगळी त्या मसाल्यात पूर्ण ना मिक्स करून घेते. म्हणजे त्या कापांना वरून आहे ना पूर्ण कोटिंग झाली पाहिजे त्या मसाल्याची. आणि मी हे जेवण करता करताना अथांग झोपलेला, तर तो उठला झोपेतून आणि तो मला बोलत होता मला तिथे बसव म्हणून किचनवर. तर तेलाचा पदार्थ करत असताना मी त्याला किचनमध्ये घेत पण नाही, तर तिथे बसवायचं तर लांबच झालं. तर त्याच्यामुळे त्याला बोलली दुसरं काय पाहिजे तर सांग. तर त्याने माझ्याकडून बॉटल घेतली खेळायला पाण्यामध्ये आणि तो बाथरूममध्ये जाऊन खेळत बसलेला आणि त्याला ती पण बॉटल कमी पडली म्हणून तो परत आला माझ्याकडे दुसरी बॉटल मागायला आणि त्याला थर्मास पाहिजे होता.
तर त्याला थर्मास पण दिला मी आणि मग जो जोपर्यंत माझं काम होतं तोपर्यंत तो काय करतो त्याला मी करून देते. पण आता जेव्हा किचनमध्ये येतो तेव्हा तर माझी खरी परीक्षा असते, त्याला सांभाळू की कामं करू. त्यानंतर मग माझी जेव्हा कामं आवरतात तेव्हा त्याला घेऊन मी खेळायला बसते त्याच्यासोबत, नाहीतर मग बाहेर राऊंडला वगैरे घेऊन जाते. आणि कापं फ्राय करता करता माझ्या हातावर ना तेल उडालं होतं आणि मला ते खूप झोंबत होतं हाताला, त्याच्यामुळे मी हात सारखा पुढे मागे करत होती.
तर भात पण आता होत आलाय आणि बटाट्याची कापं पण माझी झाली फ्राय करून आहेत. तर आता भात पण होईल थो-, थोड्याच वेळात. तर आजचं माझं जेवण हे कंप्लीट झालेलं आहे. ही भाजी केली होती आता ह्यांना डब्याला देण्यासाठी, तर मग ते काय डब्बा घेऊनच नाही गेले, खाऊन गेले ते इथून. आणि आता आजचा बेत माझा कंप्लीट झालेला आहे जेवणाचा. आता आम्ही लोकं जेवण घेतो दोघं जण, कारण का ते आता नाईटला कामाला गेले. तर आता मी जेवण करून घेतलं. आता आम्ही दोघं, अ, थोड्या वेळात जेवायला बसू, कारण जास्तच गरम गरम आहे आणि मला आता चटका पण लागलाय हाताला, तेल उडालं माझ्या हातावर आहे.
तर आता जेवण करून झालेलं आहे सर्व कंप्लीट. आणि आता हे जे लाडू आहेत ना ते पन्नास एक रव्याचे लाडू बनवले होते, माझ्या आजीने बनवलेले. ॲक्च्युली मला एका फंक्शनला घेऊन जायचे होते, तर तो व्हिडिओ पण मी आपल्या N R J Queen या चॅनलवर टाकला आहे, तो नक्की बघा तुम्ही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे खूप मला प्रतिसाद भेटतो. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. Bye bye.